आज माझ्या वाढदिवसानिमित्त नांदेड जिल्ह्यातील सर्व पक्षातील माझ्या सहकारी मित्रांनी शेतकरी शेतकरी वर्गातील कुटुंबातील सर्वसामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्यांनी जे माझ्यावर हातोनात प्रेम करतात मोठ्या प्रमाणात वाढदिवसानिमित्त आशीर्वाद दिला शुभेच्छा दिल्या त्यांचे सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो पक्षाचं काम करत असताना एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील कार्यकर्ता म्हणून एवढं त्यांनी माझ्यावर दाखवलं मतदारसंघात गेल्या वीस वर्षापासून दक्षिण मतदारसंघात काम करतो मतदारसंघातल्या लोकांनी पदाधिकाऱ्यांनी सुद्धा भरभरून प्रेम दिलं येणाऱ्या काळात महानगरपालिका आहेत जिल्हा परिषद आहेत पंचायत समिती आहे त्या अनुषंगानं नांदेड उत्तर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील सर्व माझे पदाधिकारी कार्यकर्ते माझ्या पाठीशी उभे आहेत येणाऱ्या काळात कार्यकर्त्यांना संधी मिळावी महानगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून म्हणून पक्षाचं संघटनेचं काम पक्ष संघटनेचं काम मोठ्या प्रमाणात चालू आहे आज आमच्या पक्षामध्ये पक्षा माझे खासदार आदरणीय भास्करराव पाटील खदगावकर साहेब लोहाखंदारचे आमदार आदरणीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब हे दोन मोठे नेते पक्षात आलेले आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण जिल्हा राष्ट्रवादी नंबर एक करण्याचं काम आमचं चालू आहे त्या अनुषंगाने येणाऱ्या जे निवडणूक आहेत त्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी एक नंबरचा पक्ष कसा होईल आणि या ठिकाणी सत्ता कशी स्थापन होईल यासाठी सर्वजण मिळून आम्ही प्रयत्न करत आहोत आणि जनतेचा आशीर्वाद हे सदैव माझ्या पाठीशी आहे मी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अनुषंगाने मागच्या अनेक दिवसापासून दोन हजार दहा ला जेव्हा होतो नऊ नऊ ते अकरा शोक निवडून आणले होते परंतु मध्यंतरी काळात राष्ट्रवादीच्या या ठिकाणी कुठलाही आम्हाला यश प्राप्त करता आलं नाही परंतु या एक वर्षात माझ्यावर जी जबाबदारी आली जिल्हाध्यक्ष म्हणून शहराची तर मी निश्चितपणे सांगतो की येणाऱ्या महानगरपालिकेत आम्ही सत्तेत बसून कमीत कमी आमचे पंचवीस तरी नव्या शोक या ठिकाणी निवडून येणार एवढी मी या ठिकाणी शाश्वती देतो दे जिल्हा परिषदमध्ये दे सुद्धा आमचे दोन्ही नेते आहेत भास्करराव पाटील खतगावकर साहेब आहेत चिखलीकर साहेब आहेत दोन्ही नेते प्रयत्न करत आहेत आणि आम्ही सर्व आमची जुनी आणि नवी टीम प्रयत्न करून त्या ठिकाणी सुद्धा आम्ही सत्तेत कसं येसाल आणि आम्हाला सत्तेत आल्यानंतर सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडायचे त्यांचे काम करायचे त्यांच्या अडीअडचणी सोडायच्यात केवळ सत्तेत येऊन सत्तेचा उपयोग पदाधिकाऱ्यांनी नाही घ्यायचा तर जनतेसाठी त्यांचा उपयोग करायचा एवढा आमचा प्रयत्न राहील वाढदिवसानिमित्त नवीन संकल्प एकच आहे की मागील पंचवीस ते तीस वर्षापासून मी एकाच ठिकाणी एकाच पक्षात काम करतो परंतु दोन वेळेस मला दक्षिण विधानसभेची उमेदवारी मिळता मिळता संधी हुकली तिसऱ्यांदा मायुतीमध्ये जागा सुटली आता शेवटचा पर्याय यावेळेस दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीची मी आजपासूनच तयारी करत आहे दोन हजार एकोणतीस ये, ये ला येणाऱ्या विधानसभेतचा मी प्रमुख दावेदार उमेदवार राहील आणि निश्चित त्या ठिकाणी यश प्राप्त करून देईल पक्षाला एवढं या ठिकाणी सांगतो